सोलापूर शहर काँग्रेस अल्पसंख्याक युवक अध्यक्षपदी नजीब भाई शेख यांची निवड. निवडीचे पत्र आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रदान. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणिती शिंदे यांच्या शिफारसीनुसार सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या अल्पसंख्याक विभाग युवक अध्यक्षपदी नजीब शेख यांची निवड करण्यात आले असून त्यांचे निवडीचे पत्र काँग्रेस भवन येथे आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यावेळी काँग्रेस पार्टीच्या शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी नगरसेवक तौफिक हत्तुरे, सोलापूर शहर काँग्रेस अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष जुबेद कुरेशी, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, हारून शेख, एजाज बागवान, अबादास बाबा करगुळे, देवाभाऊ गायकवाड, तिरुपती परकीपंडला, भीमाशंकर टेकाळे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.